ऑटो रिक्षा चोरी करणारा आरोपी ऑटो रिक्षासह क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर ठिकाणाचे CCTV आणि कॅमेरे तांत्रिक विश्लेषण करत क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार सुनील आहेर आणि पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या माहितीने चोरीची रिक्षा क्रमांक MH 15 FU 6220 ही मुंबई आग्रा रोडवरील वासन टोयोटा या शोरूम सर्व्हिस रोडवर पाथर्डी फाटा येथे विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून रिक्षासह तुषार भाऊसाहेब शेजवळ याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली. पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाबू शेळके, पोलीस हवालदार नंदकुमार नंदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन धनी.